नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंड्यात दहा लाखांची खंडणीसाठी धमकी, खंडणी न दिल्यास कुटुंब संपवण्याची धमकी, शहरात खळबळ. दोन आरोपींवर परंडा पोलिसात गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील एका ज्येष्ठ नागरिकास दहा लाख रुपये खंडणी मागितल्याची घटना घडली. खंडणी न दिल्यास कुटुंबातील सदस्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी दोघा आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार परंडा येथील दीपक द्वारकाप्रसाद तिवारी यांना फोन करून अमर दयानंद तिवारी व आनंद दयानंद तिवारी, राहणार शिक्षक सोसायटी परंडा यांनी आम्ही आर्थिक अडचणीत आहोत, दहा लाख रुपये द्या अशी मागणी केली. पैसे नाही the less तर तुझं संपूर्ण कुटुंब संपवू, मुलगा, मुलगी आणि सून यांना जीवे मारू अशी धमकी दिली आहे. दीपक तिवारी यांच्या फिर्यादीवरून दिनांक चार डिसेंबर रोजी परंडा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.